हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर बघा, महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महादेवाचं दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहे. तुम्ही पण जावा तुमच्या गावातल्या मंदिरात. आमच्या गावात पण मंदिर आहे इथं. मी जर सोमवारी जात असते तिथं जाणार आहे. आणि जमलंच तर तिकडं म एक फुटका महादेव म्हणून आहे, तिकडं पण जाणार आहे. म्हणजे ते दे ते फुटका महादेवच म्हणतात त्या मंदिराला. तिकडं जाणार आहे फुटक्या महादेवाला. तर जमलं तर जाणार आहे तिकडं, कारण ते लई लांब आहे, तिकडं गाड्याही जात नाहीत ना. तर चला, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. आणि मी आता उपासासाठी काय काय बनवलं तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून दाखवते मी. वेगळं काय नाही, आता सकाळच्याला नाश्त्याला हे म्हणलं खिचडी बनवावं शंभूच्या पप्पाला डबाला, त्यांना डब्याला होईन पटकन. आणि आम्हाला नंतर थोड्या वेळाने ही खिचडी ठेवली, याच्यात थोडीशी हे करणार आहे. आणि इथं पोळलं काय, इथं बटाटा उकडाय घातलेला आहे असा. आणि इथं खिचडी उपासासाठी इथं एक लिटर दूध घेतलेले. उपास असन सण असन त्या दिवशी एक लिटर घेत असतो आम्ही, नेहमीप्रमाणे अर्धा लिटर असतं. आणि इथं शेंगदाणे सुकवाय घालायचे ते, कारण म्हणलं लेकराला ना असं मीठ टाकून हे उपासाचं जरा, कारण लेकरं पण उपास धरणार आहेत ना, त्याच्यामुळे म्हणलं मीठ टाकून शिजवावं. मीठ टाकून शिजवलेले खात्यात तेल टाकून भाजण्यापेक्षा. तर चला मी घेते खिचडी परतून, ह्यांना नाश्त्याला होईन आणि उपासाला मला चहा ठेवायचा आता इथं. तर चला त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे शंभूच्या पप्पाला देते नाश्त्याला आधी, आमचं काय आम्ही नंतर खाणार आहे. ह्याच्या टाका.
खाली तू शेंगा.
तर मी पण थोडासा नाश्ता करून घेते आणि डब्याला भरून घेते त्यांना. तर बघा, सकाळच्या नाश्त्याला असा चहा ठेवला आहे आणि इथं मी दही आणि खिचडी घेतलेली नाश्ता करायला, आणि चहा पण ठेवला आहे. आणि इकडं दूध तापाय ठेवले. शंभूच्या बापाला दिला दही आणि खिचडी नाश्ता करायला. ही थोड्या वेळानं करणार आहे. लेकरं झोपल्यात, लेकरं झोपेतनं उठल्यानंतर करणार आहे. सकाळच्या वाटले वाजलेले आहेत सात साडेसात आठ वाजत आले. तर चला घेते मी आवरून. आणि पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे असं वातावरण आहे आमच्या इथलं. हे बघा, इकडून रस्ता आहे, कॉलनी इकडची ती कॉलनी, हे पण कॉलनी अशीच. इकडं भरपूर घर आहे, जागा म्हणलं तर कुठं नाहीच आहे इथं.
तर चला, सगळ्यांना शिवरात्रीच्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुढचा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. या सगळेजण नाश्ता करायला. काय सगळ्यांना नमस्कार. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला बाय.